शनिवारी राज्यभरात गणेश विसर्जन मिरवणुका पार पडल्या. पुण्यात दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर परिसरात भाविकांची प्रचंड गर्दी उसळली होती. याच ठिकाणी वार्तांकनासाठी गेलेल्या वीस वर्षीय महिला पत्रकार आणि त्यांच्या सहकार्याला अचानक अडथळा निर्माण करण्यात आला. पथकातील काही सदस्यांनी त्यांना थांबवून त्रास दिला आणि याच दरम्यान महिला पत्रकाराचा विनयभंग झाल्याची गंभीर घटना घडली आहे. दरम्यान गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान त्रिताल ढोल ताशा पथकातील सदस्यांनी महिला पत्रकार आणि त्यांच्या सहकार्याचा मार्ग रोखला. याच दरम्यान पथकातील एका सदस्याने ढोल ताशा ट्रॉलीचे चाक थेट महिला पत्रकाराच्या पायावर फिरवलं. त्यांनी जाब विचारण्यासाठी पुढे सरकल्यावर त्या सदस्याने महिलेला स्पर्श करून ढकलल्याची धक्कादायक घटना घडली आहे. त्यांच्या सहकार्याने या प्रकारावर आवाज उठवला असता त्यालाही शिवीगाळ करून मारहाण करण्यात आली आहे. या घटनेनंतर महिला पत्रकाराने तातडीने पोलिसांकडे धाव घेत तक्रार नोंदवली. फरासखाना पोलीस ठाण्यात ढोल ताशा पथक सदस्यांविरोधात गुन्हा दाखल झाला असून सध्या तपास सुरू आहे. Bureau report, R C N news.